नमस्कार, Virashmani Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अशी भाजी बघणार आहोत ढाबा स्टाईल, ती आपण मटर विथ काजू या पद्धतीची आपण रेसिपी बघणार आहोत. चला मग आपण वेळ न घालता अगदी आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. मोठे दोन आकारामध्ये मी कांदे जाडसर कापून घेतले. आता आपण पॅनमध्ये त्यांना टाकून घेऊ आणि त्यावर आपण दोन चमचे तेल घालून छान आता गोल्डन होतात तोपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण पंधरा ते वीस लसूण पाकळी आणि एक इंच आलं तेही आपण छान त्यामध्ये परतून घेऊया. त्याचाही कच्चटपणा जाईल. आपल्याला अगदी गोल्डन होतं तोपर्यंतच आपल्याला कांदा फ्राय करायचा आहे. आणि आपण त्यामध्ये दोन जाडसर टमाटे मी अगोदरच कापले होते तेही आपण त्यामध्ये घालून घेऊया आणि त्यांनाही आपण कांद्यातच परतून घेऊ, जेणेकरून टमाट्याचाही कच्चटपणा जाईल. त्यानंतर त्यामध्ये आपण अर्धी वाटी काजूचे तुकडेही घालून घेऊ आणि तेही कांद्यामध्ये छान असं परतून घेऊया. आणि मूठभर आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीरचा अगदी छान स्वाद येईल त्यामध्ये आणि तिलाही आपण कांद्यांमध्येच परतून घेऊ. गार झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदे काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये आपण एक मोठी वाटी आपण मटर घालून घेऊ. मटर छान तेलामध्ये आपण परतून घेतले आणि ते आपण एका वाटीत काढून घेऊया. आता आपण मिक्सरला वाटण करून घेऊया. गॅसवर कढई ठेवून एक मोठा चमचा तेल टाकून घेऊ आणि आपला मसाला तयार केलेला तो आपण टाकून देऊया. आपली अगदी ढाबा स्टाईल आपली काजू मटरची भाजी होणार आहे. तुम्ही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. छान त्याला आपण तेलामध्ये परतून घेऊ मसाला. तुम्ही नुसती काजूची ग्रेव्ही पण करू शकतात, नाहीतर काजू पनीरही करू शकतात, नाहीतर काजू मटरही करू शकतात. आपण आपल्या आवडीनुसार घरच्या घरी बनवू शकतो. पाच ते सात मिनटं छान आपण मसाला परतून घेतला. त्यामध्ये आपण आता मसाले ॲड करूया. मी एक ते दीड चमचा तिखट घालते, पाऊण चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि दोन चमचे पनीर मसाला घालूया. तुम्ही घरचा मसालाही घालू शकता, नाहीतर किचन किंग मसालाही तुम्ही टाकू शकतात. छान आपण आता मसाले मिक्स करून छान त्याला परतून घेऊ. आता आपण मसाल्यामध्ये खडे मसाले घालूया. तीन वेलदोडे, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि लौंग आणि मिरी दोन दोन आणि तमालपत्र दोन असे वापरून मी छान मसाल्यामध्ये फ्राय करून घेते. तेलामध्येच घालायचे होते, पण यातही घातले तरी चालेल. आता आपण मटर घालून छान मटर परतून घेऊया. त्यानंतर मी बाजूला गरम पाणी ठेवलं आहे आणि आपण त्यामध्ये गरम पाणी घालूया. मी मिक्सरचं भांडं धुवून तेच पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता आपण चमच्याने छान मिक्स करून घेऊया. पुन्हा थोडं पाणी घालूया आणि तेही छान मिक्स करून घेऊ. ग्रेव्ही आपल्याला थिकच ठेवायची, अगदी आपण या पद्धतीत. चवीपुरते मीठ घालून घेऊ. अर्धी वाटी मी काजू पाण्यात पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजत घातले होते आणि ते काढून मी अर्धा चमचा साजूक तुपामध्ये छान असे परतून घेतले. तेही आपण टाकून छान मिक्स करून घेऊया.
त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून घेऊ आणि त्यालाही छान असं मिक्स करून आपली भाजी अगदी रेडी तयार झाली आहे. मस्त. अर्धी वाटी काजू वापरून घरच्या घरी असलेल्या उपलब्ध साहित्यापासून स्वस्तात आणि मस्त ढाबा स्टाईल काजू मटर. पंधरा ते वीस मिनटं आपण छान भाजी शिजून घेऊया. आता आपण कढईमध्ये भाजी काढून घेऊया. मी बनवली काजू मटर भाजी. तुम्ही कधी बनवतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझी भाजी कशी झाली हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नवीन आहात त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत मस्त खात राहा आणि माझी पुढची रेसिपी बघत राहा. धन्यवाद.